केंद्रीय मंत्री Amit Shah नाशिक कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. कोल्हापुरात महासैनिक दरबार हॉलमध्ये मेळावा आयोजित करण्यात आलाय. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा होणार आहे. Amit Shah भाजप पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. कोल्हापुरात विधानसभा निवडणुकीचं रणशिंग ते फुंकणार आहेत. तर Amit Shah दुपारी 12 ते 1 च्या दरम्यान नाशिकमध्ये आणि संध्याकाळी 5 वाजता कोल्हापुरात दाखल होतील. अमित शहांनी आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेसाठी स्वतः मैदानात ते उतरल्याचं पाहायला मिळत आहे. चाचपणी सुरू केली आहे. रणशिंग ते एक प्रकारे फुंकताना दिसून येत आहेत. लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे तो भाजपसाठी एक मोठा धक्का होता. राज्यामध्ये जो काही लोकसभेचा निकाल लागलाय तो आणि त्याची पुनरावृत्ती आता विधानसभेला होऊ नये यासाठी पुरेपूर खबरदारी Amit Shah घेताना दिसून येत आहेत. ते 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज ते नाशिक आणि कोल्हापुरात असतील. त्यामुळे आता कशा पद्धतीने त्यांची रणनीती असेल विधानसभेसाठी, महाराष्ट्र विधानसभेसाठी ते बघावं लागणार आहे आणि काय कानमंत्र ते इथल्या सर्व नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना देतात याकडेही लक्ष असेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.